नमस्कार मंडळी, आज आपण घराघरात आवडीने खाल्ला जाणारा नाश्ता म्हणजेच कांदे पोहे तयार करणार आहोत. सुटसुटीत असे कांदे पोहे स्टॉलवरचे पाहता क्षणीच आपल्याला खावेसे वाटतात. अनेकदा ही पद्धत आपण घरी वापरूनही आपले कांदे पोहे पाहिजे तसे छान सुटसुटीत तयार होत नाही आणि थोडे थंड झाल्यानंतर ते कांदे पोहे कडक होतात. मग असं का होतं? तर आज तुम्हाला मी एक सिक्रेट साहित्य वापरून अगदी सुटसुटीत असे पोहे कसे करतात ते सांगणार आहे आणि अगदी रेसिपी साधी सोपी अशी आहे. चला मग आपण सुरुवात करूया. त्यासाठी आधी आपण कांदे पोहे करण्यासाठी पोहे भिजवून घेणार आहोत. तर अचूक प्रमाण कसं घ्यायचं ते देखील सांगणार आहे. तर बघा, अशा हाताच्या आपल्या एक मूठ म्हणून अशी भरून घ्यायची आणि बघा मी सुरुवातीची एक मूठ घेतलेली आहे पोहे, परत दुसरी आणि अशीच आपल्याला तिसरी घ्यायची आहे. समजा जर तुम्हाला 4 प्लेट पोहे करायचे आहेत तर अशा 3 मुठाच पोहे आपल्याला घ्यायचे आहेत, कारण पोहे धुतल्यानंतर आणि भिजल्यानंतर ते पोहे थोडे फुलले जातात. तर बघा मला 4 प्लेट पोहे करायचे आहेत तर मी याचे 3 भाग तयार करून घेणार आहे, कारण यामध्ये कांदासुद्धा जाणार आहे अजून, म्हणजे पोह्यांचं प्रमाण मग तसंही वाढतं. तर त्यासाठी 3 भाग हे करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि नंतर हे पोहे आपण भिजवून घेणार आहोत. आता पोह्यांमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर पोहे कसे धुवून घ्यायचे स्वच्छ, आता तुम्ही म्हणाल पोहेसुद्धा का धुता येत नाही, पण सर्वात महत्त्वाचं कांदे पोहे छान सुटसुटीत तयार होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं भिजलेले पोहे सुटसुटीत व्हायला पाहिजे. त्यासाठी यामध्ये पहिल्यांदा मी पाणी घातलं आणि हाताने छान असे चोळून हे पोहे हलक्या हाताने चोळायचे, स्वच्छ असे धुवून घ्यायचे. आता यामधलं हे जे काही पाणी आहे काळपट असं हे पूर्ण आपल्याला काढून टाकायचं आहे. तर आता यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता आपले हे पोहे कोरडे झालेले आहेत, म्हणजे यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. परत यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता तुम्ही म्हणाल परत पाणी कशासाठी टाकलं, तर ते सांगते. आता पाणी टाकल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनटं हे असंच ठेवायचं आहे. आता 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि आता बघा एक अशी चाळणी मी घेतलेली आहे आणि खाली एक भांडं घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे पूर्ण पोहे या चाळणीवर काढायचे आहेत, कारण कांदे पोहे करताना आपण कसे पोहे निवडलेले आहेत त्यावर हे सर्व अवलंबून आहे. तर आता पोहेसुद्धा दाखवते मी पुढे तुम्हाला. तर हे पोहे आपण या चाळणीवर काढून घेतलेले आहेत आणि आता हे पोहे काहीही न टाकता आपल्याला असेच सुटसुटीत ठेवायचे आहेत. तर आता पोहे दाखवते आधी. तर आपण जेव्हा कांदे पोहे करतो तर आपल्याला पोहे कसे निवडायचे, आपल्याला पातळ पोहे अजिबातही निवडायचे नाहीत, कारण त्यांचा गिचका होतो. ते पोहे फक्त चिवड्यासाठी वापरले जातात, पण कांदे पोहे तयार करताना हे असे जाड पोहे आपल्याला निवडायचे आहेत, म्हणजे याचे कांदे पोहे स्टॉलवर सुद्धा तयार करताना वापरले जातात.
तर आता आपण पोह्यांसाठी पुढची तयारी करणार आहोत. तर इथे आपल्याला कांदे चिरून घ्यायचे आहेत. तर कांदे चिरत असताना फार जास्त जाडही चिरायचे नाही आणि जास्त असे आपल्याला उभे लांबही चिरायचे नाही, छान बारीक असे कांदे चिरून घ्यायचे. आता कांद्यांचं प्रमाण बघा, आपण जेवढे पोहे घेतलेले आहेत त्याचा एक भाग आपल्याला कांदा इथे वापरायचा आहे. तर इथे कांदा मी आधी चिरून घेते. तर इथे चिरल्यानंतर तुम्हाला दाखवते मी, छान बारीक असा चिरून घ्यायचा म्हणजे खाताना तो प्रत्येक घासाला लागतो. आता इथे बघा पूर्ण कांदा आपला चिरून झालेला आहे. आता इथे आपण मिरचीसुद्धा चिरून घेणार आहोत. लहान मुलं जर खात असतील तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवायचं. तर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही मिरची थोडी तिखट कमी असल्यामुळे मी 4 ते 5 घेतलेले आहेत, पण तिखट मिरच्या जर असतील तर 3ही मिरच्या पुरेशा होतात. तर आता या मिरचीचे आपल्याला छोटे असे काप तयार करून घ्यायचे आहेत. कांदा जर कांदे पोहे करताना याचं प्रमाण जर असं तुम्ही ठेवलं तर अगदी स्टॉलसारखे पोहे चवीला तयार होतात. आता त्यांचं नावच आहे कांदे पोहे, तर कांदे भरभरून आपल्याला वापरावेच लागतात. तर आता इथे आपण कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी, तर कोथिंबीरसुद्धा छान बारीक अशी आपल्याला चिरून घ्यायची आहे. अगदी पोह्यांचा रंगसुद्धा बघितला तुम्ही तरीही पोहे खावेसे वाटतात. तर बघा स्टॉलवर पोह्यांचा रंगही किती छान असतो ते सुद्धा सांगते तुम्हाला पुढे. अगदी डिटेल टिप्ससहित ही रेसिपी तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि मी घरी ज्या पद्धतीने हे कांदे पोहे बनवते अगदी तीच पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर बघा इथे कोथिंबीरसुद्धा छान बारीक अशी चिरून झालेली आहे आणि आपण शेंगदाणेसुद्धा इथे घेतलेले आहेत पाववाटी आणि लिंबू घेतलेला आहे. तसंच आपण इथे कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. तर आता कढीपत्त्याची पानेसुद्धा वेगळी आपण करून घेणार आहोत. तर इथे शेंगदाण्याचं प्रमाण आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. तुम्हाला जर कमी आवडत असतील तर यामधले तुम्ही कमीही शेंगदाणे टाकले तरीही चालतील. आता बघा पोहे कसे आपले भिजले गेलेले आहेत. ज्या पद्धतीने मी पोहे तुम्हाला कशी भिजवायची ही पद्धत सांगितलेली आहे, तर तुम्ही बघू शकता पोहे किती छान सुटसुटीत मोकळे असे झालेले आहेत. तर याचे कांदे पोहे अजिबातही कडक तयार होत नाहीत. तर आता आपण पोहे तयार करायला घेणार आहोत. तर पोहे करताना आपण तेल टाकणार आहोत. तर तेलही जास्त असं वापरायचं नाही कांदे पोहे करताना. जास्त जर तेल असेल तर ते तेलकट पोहेही खाताना तेवढे चविष्ट असे लागत नाहीत. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये सर्वात आधी आपण शेंगदाणे छान लालसर रंगावर तळून घेणार आहोत. तसे ते कांदे पोह्यांमध्ये न तळता जर टाकले तर ते चिवट होतात आणि तेवढे खायला ते चांगलेही लागत नाही. त्यामुळे सर्वात आधी शेंगदाणे तळून घ्यायचे आणि ते आपल्याला बाजूला काढून ठेवायचे आहेत आणि नंतर मग यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर बघा आता इथे शेंगदाण्यांचा हलकासा रंग बदललेला आहे, तर ते मी एका वाटीमध्ये काढून घेते. आता इथे तेलसुद्धा तुम्ही बघू शकता जास्त असं मी वापरलेलं नाही.
तर आता शेंगदाणे बघा छान यांना लाल रंग आलेला आहे. इथे अर्धी पळी एवढंच मी तेल वापरलेलं आहे. तर आता आपण यामध्ये मोहरी घालून घेणार आहोत. तर मोहरी छान फुटू द्यायची. आता आपण यामध्ये पाव चमचा एवढे जिरे घालणार आहोत. जिरे चांगले असे फुलू द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हिरव्या मिरचीचे काप घालायचे आहेत. लहान मुलं जर खात असतील तर मिरची कांदा अर्धा परतत आल्यानंतर तुम्ही घालू शकता, म्हणजे जे कांदे पोहे आहेत ते तिखट होणार नाहीत. तर इथे ही जी हिरवी मिरची आपण तिचे काप करून घेतलेले आहेत ती तेलामध्ये छान परतून घेतल्यामुळे खाताना चवीला ती छान लागते. बघा आता मिरची परतून झालेली आहे. त्यानंतर आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. आता आपल्याला कांदा घालायचा आहे. बघा कांदा किती छान असा बारीक चिरून घेतलेला आहे, म्हणजे तो पोह्यांमध्ये सगळीकडे एकसारखा लागला जातो. आता कांदा परतून आपण घेणार आहोत. कांदा जास्त आपल्याला लालसर रंगावर परतून घ्यायचा नाही, म्हणजे कांद्यामध्ये हलकं मॉइश्चर असायला पाहिजे, त्यामुळे तुमचे कांदे पोहे कडक होत नाहीत. आणि हलकासा एक बघा कांद्याला गुळचटपणा येतो, तो हलकासा गुलाबी रंगाचा झाल्यानंतर तर आपल्याला तेवढाच कांदा परतून घ्यायचा आहे. बघा इथे कांदा पहिल्यापेक्षा कमी झालेला आहे आणि त्याचा हलकासा त्याला गुलाबी रंग आलेला आहे. आता इथे आपण पाव टीस्पून एवढी हळद घालणार आहोत आणि अगदी पाव चमचा एवढीच आपल्याला यामध्ये धना पावडर घालायची आहे. आता आपण एवढंच साहित्य यामध्ये सुरुवातीला घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर घालायची आहे. तर साखर पोह्यांमध्ये न टाकता मी अशी फोडणीमध्ये घातलेली आहे, त्यामुळे पोह्यांची चव छान लागते. तर आता आपण सर्व एकत्र करून अगदी मिनिटभरासाठी परतून घेतलेलं आहे. साखर इथे कॅरमलाइज होईल कारण कढई गरम असल्यामुळे. आता आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून तीसुद्धा परतून घ्यायची आहे. आता आपण पोहे घालणार आहोत. तर सर्व साहित्य छान असं मी परतून घेतलेलं आहे. आता सुटसुटीत करून घेतलेले हे पोहे आपल्याला या फोडणीमध्ये घालायचे आहेत. बघा असेच असतात ना स्टॉलवरचे पोहे भिजलेले, तर याच पद्धतीने पोहे भिजवायचे. अजिबातही त्यांचा गिचका होत नाही किंवा ते पोहे तुम्हाला असे सुटसुटीत करावेही लागत नाही, ते तसेच सुटसुटीत होतात. आणि यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे कांदे पोहे छान असे एकत्र करून घ्यायचे आहे. आता पूर्ण हे कांदे पोहे आपल्याला छान एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये एक सिक्रेट साहित्य टाकायचं आहे, जे तुम्हाला आजपर्यंत कुणीही सांगितलेलं नाही. अगदी तुमचे कांदे पोहे दिवसभर जरी राहिले तरी अजिबातही कडक होणार नाहीत, अगदी ताजे केल्यासारखे ते नरम राहतील. तर आता हे पूर्ण पोहे आपले एकत्र करून झालेले आहेत आणि एकसारखा यांना बघा रंग आलेला आहे.
तर आता ते सिक्रेट साहित्य आपण टाकूया. तर इथे नाश्त्याच्या चमच्याने मी 3 चमचे भरून दूध घेतलेलं आहे. हे दूध आपण या कांदे पोह्यांमध्ये घातलेलं आहे आणि जे शेंगदाणे तेलामध्ये परतून घेतलेले होते ते शेंगदाणे घातले. आता परत एकदा आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे आणि यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा थोडी घालायची आहे. बघा, असं छान एकदा मी कोथिंबीर घालून हे परतून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला यावर झाकण ठेवून अगदी 3 ते 4 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे कांदे पोहे करताना आपल्याला एक वाफ काढून घेतल्यामुळे पोहे चवीला तर छान लागतात पण ते नरमही राहतात. तर एक वाफ मी काढून घेतलेली आहे आणि इथे परत आपण छान पोहे हे एकत्र करून घेणार आहोत. पूर्ण छान एकत्र करून घेतल्यानंतर तुम्हाला मी दाखवते आपले कांदे पोहे किती छान सुटसुटीत असे तयार झालेले आहे. तर बघू शकता तुम्ही, एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे. अजिबातही कुठेही कांदे पोहे चिकट झालेले नाही आणि तेलकट तर अजिबातही नाही. तर इथे आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा हे कांदे पोहे नक्की करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा हा नाश्ता, तसेच ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत सर्वांनाच आवडतो. अजिबातही कुणालाही विचारल्यानंतर कांदे पोहे आवडतात का, तर नाही कोणी म्हणणारच नाही असा हा नाश्ता आहे. अगदी पोटभरीचा आणि दमदार असा हा नाश्ता तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. आणि मी सांगितलेल्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या आणि सिक्रेट साहित्य ते सुद्धा तुम्ही वापरून बघा आणि काय तुम्हाला फरक जाणवतो हे सुद्धा मला सांगा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.